रखने का नहीं तो कट कर
हाय, नमस्कार सगळ्यांना.
हॅलो.
हॅलो.
हाय.
स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर अ, कसे आहेत सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आज आहे डॉटर्स डे. तर सगळ्यांना हां.
आणि आम्ही केलंय केक. We ordered a cake.
आम्ही आणलं आहे केक. तर आता आम्ही करणार आहे केक कटिंग. सगळेजण मस्त रेडी झाले आणि प्रांजल पण रेडी झाली आहे. खास करून आत्याने प्रांजलला रेडी केले.
दाखव.
छान छान. लय हाऊस वाटते प्रांजल, मज्जा येते लय.
हस हस रे येडी.
आणि इकडे बसले आंटी. आंटी, हाय करा.
हाय. Happy Daughters Day.
ओ हाय करा. ओ हाय करा. हे तर कसे करतात बघ ना.
जाऊ दे मग आता. इथं बेला पण बसलीये.
तर आता आम्ही केक कट करणार आहे आणि इथं बेला पण बसली आहे. बेला, हाय कर. बेला बस ये.
बेला तो पूरा हाय करी.
आणि अंकल झोपलेत, त्यामुळे अंकल काय आले नाही केक कट करायला. चला, आता आम्ही केक कट करून घेऊ.
तेरी baby.
To us, happy day to Babu.
Daughters Day. Stay blessed always.
आत्या, बाबूचा जीव कसं तरी होतंय. मला कधी कोणी खाऊ घालतंय.
मला नाही.
मग आत्याला.
बा
Love you Babu.
बाप रे.
हम्म.
इथं आहे तिघींचा बड्डे.
तीन.
आजीला.
मैं तो बड़ा पीस खाऊंगी.
लो कर बंद.
स्टार्ट. या
पाइनएप्पल वाला.
नहीं बाबू रे.
सगळेजण केक खायला. केक आहे, रसमलाई केक आहे, एकदम छान आणि टेस्टी आहे.
चला.
प्रांजल, तुला आवडलं?
ए अ, कविता, चल. ये देखो, ये लोग करती है.
बघा किती छान केक आहे. रसमलाई फ्लेवरचा केक आहे.
ये लोग सब करती है.
इथं लिहिलंय राणी सरकार.
देख.
दुसरं काही भेटलं नाही यांना ना.
तो ये ऑनलाइन देखो, ये सेट करती है, फिर उसके बाद सेलिंग करते हैं ऑनलाइन.
बघा केक खायला कसे टपलेत सगळेजण. <laughs> प्रांजलला तर असं झालंय, कधी केक खाते मी आणि कधी नाही.
वही है. आप बोल रहे जोमेटो में बेचने का, जोमेटो में कैसे जाएगा ये?
काय प्रांजल, अजून खोकला गेलेला नाहीये?
मस्त आहे.
जोमेटो से मतलब कि तुमको ऑर्डर
जास्त नाही खायचंय.
अरे बबड.
आया ना, उनको ब- करके देने का.
खपाखप चालू झालंय इथं. मग रात्री बसणार खोक खोक करत.
उसमें ज्यादा क्रीमिश रहता है रसमलाई का.
हम्म. आपण बनवू ना ते केशर पिस्ताच आहे ना आपल्याकडं.
केक तो कुछ नहीं है.
हम्म. क्रीमचं बघ लेअर केवढं मोठं आहे.
कोई नहीं आया.
आला.
रमन.
बेला.
बेला, ए बेला.
Belu. Belu.
Bela, good night.
Good night, Belu.